Hello and welcome to Poonam's vlog. तर आज आम्ही आलो कपालेश्वरला. त्याच्या आधी आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन करायला गेलो आणि मग आम्ही पोचलो आहे नाशिकला. म्हणजे मग नाशिकलाच गणपतीचं दर्शन केलं आणि तिथं जवळच कपालेश्वर होतं मंदिर. मग तिथं पोचलो. गर्दी तर होतीच, पण एवढी पण नव्हती, थोडीशी होती. आणि भाऊनी फूल वगैरे घेतले, दूध वगैरे चढवायला. त्याला सुट्टी असल्यामुळेच मला फिरायला भेटतं. मग तो आम्हाला कपालेश्वरला घेऊन गेला. आम्हाला म्हणजे मीच गेले होते त्याच्याबरोबर. तर आम्ही गेलो आतमध्ये. पहा कपालेश्वर महादेव मंदिर, नाशिकचं सुपर प्रसिद्ध. तिथं फोन अलाउड नव्हता तरी मी गपचूप व्हिडिओ काढले, कारण तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा आहे. छोटासा ब्लॉग आहे, तुमच्याबरोबर शेअर करते. हे बाहेरचं वातावरण आहे. आमचं दर्शन झालं होतं, तिथं शूट करता येत नव्हतं म्हणून मी तिथलं शूट नाही केलं. तर बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे. म्हणजे नाशिकमध्ये भरपूर गोष्टी पाहण्यासारख्या. तर आम्ही मंदिरात गेलो, दर्शन झालं, बाहेरून आलो, गोल एक फेरा मारला, चक्कर प्रदक्षिणा. तर सुंदर वातावरण होतं आणि ऊन जास्त होतं त्या दिवशीच. थंडी का उन्हाळा तेच समजत नाही, पण ऊन दुपारी भरपूर झालं होतं. पण दर्शनही झालं आमचं मस्त. दर्शन करून निघालो आता आम्ही. छान वाटतं तिथे दर्शन करून. तुम्ही पण या कधीतरी नाशिकला, कपालेश्वर महादेव मंदिर. तर आम्ही आता निघालोय, दर्शन वगैरे झाले. छान छान आहे तिथं देवाचे मंदिर आणि बघण्यासारखं खूप काही काही. गर्दी पण वाढत चालली ती, नाशिक मानल्यावर गर्दी राहणारच. बाहेरचं वातावरणही पाहून घ्या. मग तिथून निघालोय आम्ही आता. नाशिकमध्ये मोकार गर्दी राहते हो. मग आम्ही तिथं एक देवीच्या मंदिरातही गेलो, सांडग्याची देवी. मग तिथं पाया वगैरे पडलो आणि निघालो. आजचा ब्लॉग छान आहे.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? Like, share, subscribe. Bye.